पिसेवाडी ग्रामस्थ पाण्याच्या टंचाईमुळे त्रस्त. जलजीवन मिशनचे थांबलेले काम त्वरित सुरू करण्याची ग्रामपंचायत सदस्य साहिल अत्तार यांची प्रशासनाकडे मागणी. माळशिरस पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी तालुक्यातील पिसेवाडी गावातील नागरिक सध्या तीव्र पाणी टंचाईला सामोरे जात असून जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेले पाणीपुरवठा योजनेचं काम गेल्या काही दिवसांपासून बंद असल्यानं गावकऱ्यांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालं आहे. या पार्श्वभूमीवर पिसेवाडी ग्रामपंचायत सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचे तालुका कार्याध्यक्ष साहिल इलाई अत्तार यांनी ग्रामस्थांच्या वतीनं जलसंपदा विभागास निवेदन दिले. या निवेदनात श्री साहिल अत्तार यांनी नमूद केलंय की पिसेवाडी गावात जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या नळपाणी पुरवठा योजनेचं काम अनेक दिवसांपासून रखडले असून त्यामुळे गावातील लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. महिलांना लांब अंतरावरून पाणी भरावं लागत असून उन्हाळ्याच्या तोंडावर ही स्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. श्री अत्तार यांनी निवेदनाद्वारे प्रशासनाकडे काम त्वरित सुरू करून गावचा पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. त्यांनी इशारा दिलाय की जर तात्काळ सकारात्मक निर्णय न घेता काम पुन्हा सुरू झालं नाही तर गावातील ग्रामपंचायत सदस्य व पक्षीय कार्यकर्त्यांचा आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. यावेळी त्यांनी जलसंपदा विभाग माळशिरस यांच्या कार्यालयात निवेदन सादर करून संबंधित अधिकाऱ्यांना गावातील नागरिकांची व्यथा मांडली. याबाबत गावकऱ्यांमध्ये संतप्त भावना असून योजनेचं काम रखडल्यामुळं लोकांचा संयम सुटू लागला आहे. गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी रोजच्या रोज होणाऱ्या त्रासाला आम्ही आता कंटाळलो आहोत. प्रशासनानं त्वरित कार्यवाही न केल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही श्री अत्तार यांनी दिलाय.